भात शेतीचा सीझन चालू होत आहे आणि त्यामध्येच आपल्या agrineer agro machinery या कंपनीने आपल्या शेतकरी बांधवांसाठी agrineer power weeder ची धमाकेदार सिरीज घेऊन आलेला आहे. यामध्ये 50% subsidy, free live demo, free home delivery, सोबत 5 अटॅचमेंट फ्री. शेतकरी मित्रांनो, या संधीचा फायदा घ्या आणि आपलं मशीन आजच बुक करा. शेतकरी मित्रांनो, भात शेतीसाठी चिखलणीसाठी हा एक सर्वोत्तम मशीन आहे. याच्या मदतीने आपण शेतातील भात शेतीसाठी लागणारी चिखलणी चांगल्या प्रकारे करू शकतो. सोबत शेतातील सर्व कामे करणारं हे मशीन आपल्याला मिळणार 50% सबसिडीमध्ये. या सबसिडीचा फायदा घ्या आणि आपलं मशीन आजच बुक करा. शेतकरी मित्रांनो, या मशीनसोबत तुम्हाला मिळतात 5 अटॅचमेंट, फ्री होम डिलिव्हरी, engine आणि गेअरबॉक्सला 1 वर्षाची गॅरंटी. इंजिन आणि गेअरबॉक्सला 1 वर्षाची गॅरंटी देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी agrineer agro machinery. शेतकरी मित्रांनो, या संधीचा फायदा घ्या आणि आपलं मशीन आजच बुक करा. भात शेतीसाठी सर्वोत्तम पर्याय agrineer power weeder. अशाच प्रकारच्या अपडेट आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.